नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. Friends, good morning. मी सकाळी सकाळी 5:30 वाजताच आम्ही चाललेलो आहोत पिकनिकला आणि ते म्हणजे कोकणात आणि महाबळेश्वर. वाया वाया करून आम्ही बरेच ठिकाणी फिरणार आहोत. फ्रेंड्स, माझ्यासोबत राहा तुम्ही. मी जिथे जिथे जाणार आहे तिकडचा प्रवास आणि तिकडचे लोकेशन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो फ्रेंड्स, आता मी घोडबंदरला पोहोचलेली आहे. 6 वाजले सकाळचे, चांगलं उजाडलेलं आहे, भरपूर ट्रॅफिक इथे लागलेले आहे. आता पुढे जे काही चांगले व्ह्यूज असणार आहेत, आम्ही हॉटेलपर्यंत पोहोचेपर्यंत आमच्यासोबत राहा. बघा कसा काय तुम्हाला प्रवास आमचा आवडतो, कसं काय वाटतंय ते.
काय आपण कुठे गेली गो?
पनवेल टोल नाका आलेला आहे. फ्रेंड्स, दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही आताशी लोणावळ्यामध्ये आहोत, कारण आमची मधल्या वेळात थोडीशी गाडीमध्ये बिघाड झालेला, त्यामुळे जवळजवळ 1.5 ते 2 तास आम्ही गॅरेजला उभे राहिलो आणि मधल्या वेळात आपल्या घोडबंदर ब्रिजजवळ 2.5 तास आम्हाला ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलेलो आहोत. इथे सुंदर नजारा आहे, खूप छान वातावरण आहे इकडचं. आता टनल जवळ येऊन पोहोचलेलो आहोत आम्ही.
टनल दाखवतो. बोगद्यात थांबू नका. हा टनल आलाय.
तो काय
बटन टनल.
वातन टनल.
वाव,
खूप दिवसानंतर असे लॉंग ड्राईव्हला निघालेले आहेत, बरं वाटते खूप वेळानंतर.
खूप मस्त आहे ते.
आमच्या रेचलने आग्रह धरला म्हणून निघता आला आम्हाला, नाहीतर आम्ही स्वतःला अगदी घरातल्या घरात बंदिस्त करून ठेवलेलं होतं.
काय झालं?
आलो.
आलो बाहेर. दुसरा टनल आलेला आहे. मडप
मग काय आणि लाईटिंगच नाही पण ॲक्च्युली काळोखीच. हा बरोबर.
छोटासाच टनल आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये लाईट नाही आहे. आमचं नशीब, आज वातावरण खूप चांगलं आहे. रात्री पाऊस पडलेला, थोडीशी भीती वाटलेली आम्हाला की सकाळी व्यवस्थित निघता येईल की नाही. देवाची कृपा.
चला.
तर फ्रेंड्स, आता बऱ्याच वेळानंतर आम्ही एका ठिकाणी हॉल्ट घेतलेला आहे. थोडंसं फ्रेश होतो आणि आता लंच करून घेतोय. असंही खूप उशीर झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता, फक्त संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत, पण पूर्ण इथे अंधार झालेला आहे. हाय चान्सेस आहेत की पाऊस पडू शकतो आता.
आणि पुणे महामार्ग सगळं संपला. पुणे महा नाही का,
संध्याकाळचे फक्त 5:30 झालेले आहे. पूर्ण काळोख पडलेला आहे.
पुढचं काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाही आहे. ह्या साईडला तर काहीच माहितीच नाही पडत बाजूला काय आहे की नाही. आता एक अंदाज पंची निघालेलो आहोत. आमचा संध्याकाळचा भरपूर प्लॅन होता की 3-4 वाजेपर्यंत पोहोचल्यानंतर आपण मार्केटिंगला वगैरे जाऊ. अजून पोहोचायला एक तासभर जाईल. काय आयडिया नाही आता की आज काही व्हिडिओ घेता येतील आणि मार्केट एक्सप्लोअर करता येईल की नाही माहिती नाही आहे. तरी आपण प्रयत्न करणार आहोत. बघूया कसं काय मार्केट फिरायला मिळते की नाही ते. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही रूमवरती पोहोचलेलो आहोत. हॉटेल जिजाऊ म्हणून आहे. बराच वेळ गेला, आता उशीर झालेला आहे. माझा प्लान होता की बाहेर आम्हाला मार्केटिंगसाठी जायचं होतं, पण आता जवळपास 6:30-7 वाजत आलेले आहेत. बाहेर भरपूर धुकं पडलेलं आहे, पाऊसही खूप लागलेला आहे, त्याच्यामुळे मी कुठेही जात नाही आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. मला जर चान्स मिळाला तर मी तुम्हाला हॉटेल बघूया आपण कसं काय आहे ते. सध्या मी रूमवर जस्ट पोहोचले, थोडंसं सेटल होते. उद्याला आपण सकाळी पुन्हा भेटूया आणि मार्केटमध्ये जाऊया. जर अजून काही आपल्याला पॉईंट्स बघायची अपॉर्च्युनिटी मिळाली तर आपण तेही बघूया. सो उद्या सकाळी भेटूया. बाहेरचा नजारा बघून घ्या.
पाऊस बाहेर भरपूर लागलेला आहे, खूप उशीर झालेला आहे. म्हटलं आता कुठे बाहेर जायचं नाही, तर जवळच एक रेस्टॉरंट आहे, तर तिथेच जेवायला आलेलो आहोत आम्ही. आता थोडंसं स्टार्टर घेऊन जेवून निघतोय. नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये पुन्हा आपले मनापासून स्वागत. Good morning. सकाळचे 8 वाजलेत. बाजूचा परिसर पहा किती एकदम धुक्याने भरलेला आहे, जसं आम्ही ढगामध्येच उभे आहोत. फ्रेंड्स, आता आपला हा दुसरा दिवस आहे आणि आम्ही बरेचसे पॉईंट बघायला जाणार आहोत. सकाळी सकाळीच आम्ही नाश्ता करून निघालेलो आहोत आपल्या हॉटेलवरनं. सो आमच्यासोबत राहा आणि आता बघूया आपण किती नवनवीन आपल्याला पॉईंट्स बघता येत आहेत आणि कसं काय. आता आम्ही स्वतःच निघालेलो आहोत. इथे सगळे जवळजवळच पाचगणीला पॉईंट्स आहेत. सो आता माझी रेचल खूप मजा करणार आहे. तिने सगळं मनामध्ये ना खूप प्लॅन करून आलेली आहे की मला पॅराग्लायडिंग करायचं आहे, अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे.
जाम थंडी पण आहे.
सो तिच्यासाठीच आम्ही ह्या पिकनिकचं आयोजन केलेलं होतं. सो तिला आता एन्जॉय करून देणार आहे मी. खूप थंडी आहे, आम्ही स्वेटर घालून निघालेले आहेत, पण ती आता जायचंच आहे, मग नको मला काही स्टोल नको आणि काही नको मला, चल बस तुम्ही आता घेऊन चला. सो सोबत राहा, पूर्ण व्हिडिओ पहा.
आम्ही इथे कार पार्क केलेली आहे, फ्री पार्किंग आहे.
अहो, माप्रो गार्डनच्या अगदी अपोजिट साईडला आणि इथल्या इथेच आपल्याला भरपूर असे पॉईंट्स बघायला मिळणार आहे. स्केरी हाऊस आहे ते 9:30 वाजता ओपन होते. ऑलमोस्ट सगळे 9:30 10च्या दरम्यानच ओपन होत आहेत. पण आता सध्या आपण माप्रो गार्डनला तोपर्यंत जाऊन या. सकाळी सकाळी वातावरण खूप छान आहे.
आम्ही आता आलेलो आहोत मॅप्रो गार्डनमध्ये.
मग आपण मस्त कॉन्टॅक्टमध्ये राहू मला. हां, ही समोरची बॅग आहे का?
यादगिरी तो नाही आपली
हां,
नानू मँगो लगा.
हे आता आमच्या घरी भरपूर चिल्लर कंपनी आहे. एक छोटंसं बॅग दिलं तरी ते खुश होणार.
मँगो
बघते मीच पूर्ण पहिलं गार्डन फिरणार आणि मग त्याच्यानंतर मी शॉपिंग करणार. खूप छान आहे. ताई याचे किती?
99.
येस, 99 म्हणजे खूप रिझनेबल रेट आहेत, काही एवढं जास्त नाही आहे. पण आपण नंतर येणार शॉपिंग करायला.
मॅडम, काय नक्की एक्झॅक्ट आहे?
हे सिपर आहे 99चं.
हां,
त्यात तुम्हाला रिफिल करून हा ज्यूस भेटणार, अनलिमिटेड आहे. तुम्ही पाहिजे तेवढं आज वन डे पिऊ शकता.
वन डेमध्ये अधनमधनं कधीही येऊन ते पिऊ शकणार, पण मला 99चं पहिले एम्प्टी बॉटल घ्यावी लागणार.
हां, एम्प्टी रिफिल करून भेटणार 99मध्ये.
अच्छा, तुम्ही मला भरून देणार ती. अच्छा, म्हणजे कुठल्याही काउंटरला गेला तरी?
कुठला नाही, सिपर काउंटर.
ओके, ते घे ना. म्हणजे आज पाणी नाही प्यायचं, आज फक्त ज्यूसच प्यायचा. आम्ही नाही यायच्या अगोदर आम्हाला अशा हॉटेलच्या पोरांनी फोन केला ना, तर आम्ही त्याला अख्खा विचारून तर त्या हिशोबानेच आम्ही हातरा मित्र टाकला किती निघाल. सोबत मॅगी बाय आलेली आहे, त्यांची पण फॅमिली आपल्या बरोबर. तर मंडळी, मी मॅप्रो गार्डनला आलेली आहे आणि माझे मामाकडील मंडळी मला इथे सगळे भेटले. गावामध्ये आपण किती भेटलो तरी त्याचं काही वाटत नाही, पण लांबच्या ठिकाणी सगळे अचानक असे एकत्र भेटले ना की खूप बरं वाटतं. आमची आया आहे सोबत, म्हणजे माझी आजी, माझ्या मम्मीची मामी. सो उद्या त्या 87 कंप्लीट करतायत. सो आया, तुला in advance wish you happy birthday. तुला पुढचे असेच निरोगी आयुष्य मिळावे ही परमेश्वराकडे प्रार्थना. सोबत माझी आयरू मावशी आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये स्वाती मावशी बघितली, आयरू मावशी आहे, कला मावशी आहे आणि त्यांची सगळी फॅमिली आहे. आरव दादा आहे.
अरे दादा, बॉडी गार्ड, बॉडी गार्ड, body guard, body guard.
कडे भेटले महाबळेश्वरला. महाबळेश्वरला. फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत वॅक्स म्युझियम आणि स्केरी हाऊसमध्ये. सो आतला काय एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे, घाबरू नका बरं.
गेल्या वर्षी बघितलेलं आम्ही, पण म्हटलं आले तर थोडंसं जस्ट परत. तेव्हा गेल्या वर्षी मला वाटतं एवढं फीचर्स नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज.
असं वाटतंय खरा माणूसच बसले.
शिवाजी करेक्ट वाटतंय. तानाजी मालुसरे,
एकूण एक फीचर्स वरती त्यांनी फोकस केलाय.
तानाजी मालुसरे.
इथून तुम्हाला हा डोर पुश करून आतमध्ये जायचं, व्हिडिओमध्ये सगळं दिसेल तुम्हाला.
ठीक आहे.
फ्लॅश बंद करून जायचं, व्हिडिओमध्ये दिसेल. समोरचा डोर पुश करून आतमध्ये जायचं तुम्हाला.
जास्त भीती नाही वाटत ना? होय चित्रे.
Oh my God. I am scared. You go first.
हा, मी जा पुढे, तू माझ्या मंदिरी नाही.
Go first.
आता मध्ये जाऊन काय करायचं?
अरे समोर जा, जा बस पुढे जा. वरती येईल काहीतरी चढणं.
हम है, हम है.
I am scared. जा.
जाऊ तर नाकामध्ये
My hands are shaking.
हा. एखाद्याला हार्ट अटॅक पाहिजे. सो असं होतं आमचं स्केरी हाऊस.
चला, रेचल खेळते तोपर्यंत आपण दुसरा खेळ बघूया.
फ्रेंड्स, इथे एक मावशी आहेत. खूप स्ट्रॉबेरीचा अगदी सुगंध सुटलेला आहे की मी रस्त्यावरनं स्ट्रॉबेरी घेण्यासाठी इथे आली. म्हणजे फ्रेश. आपल्याला वसईला येईपर्यंत त्याचं काय होतं माहिती नाही. सो तुम्ही इकडचेच का?
हा, हेच गाव आहे.
आता हे स्ट्रॉबेरी साधारण किती दिवस हंगाम असणार?
आता संपलं.
नंतर मग
डिसेंबरच्या नंतर.
डिसेंबर नंतर. अगदी म्हणजे मस्त गोड आहेत आणि नॅचरली ह्याच्यावर कुठलं
गावरान आहे, गावरान. ही हायब्रिड आहे.
म्हणजे तरी स्ट्रॉबेरी.
हे म्हणजे वेगवेगळे आहे का?
हा, हे नॅचरल आहे, हे केमिकलचं आहे.
ही केमिकलची आणि ही ओरिजिनल.
हा, हे विदाऊट. हा,
कसं माहीत पडणार म्हणजे?
हे मोठं जरा आंबट येतं, स्वतः औषधानं मोठं होतं ना आंबट.
हां
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्याच्यावर केमिकल नाही, पण ती जात थोडी वेगळी आहे, संकरित जातीप्रमाणे.
नाही, हा हा हा, वेगळे वेगळे 21 जातीचा म्हणजे.
हां, ओके ओके.
21 जाती आहेत स्ट्रॉबेरीच्या, 21 जाती.
आवाज नाही आला परत बोल.
फ्रेंड्स, अंजीरची साईज बघताय.
आता हे कुठचे आहेत? आपल्या इकडचे आहेत का अंजीर?
हा, इथलेच आहेत.
रेचल आता हॉर्स रायडिंग करणार आहे.
कपडे चेंज दे.
इतर वेळा आपण आलेत तर 200 रुपये, 150 रुपये हे लोक फेरीचे घेतात, पण आता पाऊस आहे, चिखल इथे आहे, त्याच्यामुळे सगळा डबल रेट लावलेला आहे.
मेहनती पैसे घेणार, बाकी दुसरं काय नाही.
This is the third time I am sitting on a horse.
हां, एकदा जिजामाता झालेली, गेल्या वर्षी आलेली तेव्हा बसलेली.
Mummy camera दे.
नीट पकडा सावकाश, चिखल आहे आणि ते हातात हे सोडू नको, हे दाबू नको.
सावकाश चला तुम्ही, सावकाश.
फ्रेंड्स, आपण वेण्णा लेक इथे आलेलो आहोत आणि आता बोटिंगसाठी एवढा पाऊस पडतोय, लोक फार एक्साइटिंग आहेत. सो मी जाते रेचलला घेऊन बोटिंगला. सो अंकलकडून आपण भाजलेला मका घेतलेला आहे, इथे थंडावा आहे ना, थोडंसं खायला तर मजा येईल. आज दुपारी आम्ही प्रॉपर महाबळेश्वरमध्ये आलेलो आहोत. तिकडचं आमचं चेकआउट करून आम्ही इथे सार्थक हॉटेल म्हणून आहे तिथे आम्ही आता आलेलो आहोत. आता इथे आम्ही 2 दिवस राहणार आहोत. सो आता संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत. मी तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन जाते, आपण बघूया मार्केटमध्ये आता पाऊसही लागलेला आहे, त्याच्यामुळे काय घेता येईल, काय बघायला मिळेल नाही मिळेल. सो आपण जाऊया आता.